म्हणून राजांच्या अंगावर आपण छत्र पाहतो. या छत्राला इतिहासामध्ये मेघडंबरी असं म्हणतात. जे मेघडंबरी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये बसवली भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानचंद सिंग यांच्या. आतमध्ये आपल्या राजांची शिवप्रतिमा सहा जून दोन हजार नऊ मध्ये बसवली. युवराज छत्रपती संभाजीराजे कोल्हापुरे राजांचे वारसदार आणि दोन हजार नऊ मध्ये शिवप्रतिमा या ठिकाणी बसवलेली आहे. सिंहासनाच्या डाव्या उजव्या साईडला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, शंभूराजे, राजाराम राजे, राजांच्या राण्या, गागाभट्ट मंत्रिमंडळ यांना बसण्याची व्यवस्था या ठिकाणी केली गेली. हा नगारखाना आहे. याच्यावर नगारे सनई चौघडे वाजले की गडाचा महादरवाजा बंद व्हायचा किंवा उघडायचा. हा नगारखाना दिसतो कसा आपल्याला मुंबईच्या गेट ऑफ इंडिया सारखा. याची रचना पाहून गेट ऑफ इंडिया बांधला. हा नगारखाना. दरबारामध्ये एको साऊंड होतो, पण आवाज ऐकायचा म्हटला तो लोक इथं शांत पाहिजे. कुठल्याही कोपऱ्यातून कागद पडला आजही आपण तरी तो आवाज समोर ऐकायला जातो आणि समोर पडलेल्या कागदाचा आवाज शेवटपर्यंत ऐकायला येतो. हे त्यावेळेचे एको साऊंड वास्तुशास्त्र. आवाज आजही ते प्रत्यक्ष होतो, पण लोक शांत पाहिजे. आज आपण शिवराज्याभिषेकाचं जे छायाचित्र पोस्टर पाहतोय इथलं आहे, चित्रामध्ये पाहतोय व्हाईट कॅप काढून आपल्या राजांना तिवार मानाचा मुजरा करत आहे. हा इंग्रज वकील, नाव हेनरी ऑक्झंटन, पाहिले दमचाक झाली होती. पण नगारखान्याच्या समोर हत्ती पाहिले. हत्ती या गडावरती आले कसे काय हा प्रश्न पडला. पण प्रश्नाचं उत्तर त्या काळी इथे काही मिळत नाही. मध्ये आपल्या स्वतःच्या रोजनीशी डेली डायरेक्ट प्रश्न लिहून ठेवतात बीबीडी मध्ये. त्याचा लॉंग फॉर्म आहे मुंबई बुक ऑफ डगलस. आणि त्या प्रश्नाचं उत्तर आत्ताचे इतिहासकार देत आहे. जी लहान पिल्लं होती ना हत्तींची, ती गडावरती आणली. त्यांना गडावर लहानाची मोठी, कारण एका हत्तीची वाढ तीन ते चार वर्षात पूर्ण होते. गड बांधायला चौदा वर्ष लागले. म्हणजे लहानाचं मोठं करता येतं पण मोठ्याचं लहान कधीही करता येत नाही. हे आपल्या राजांची दृष्टी. मग इंग्रज वकिलांना कळणार कसं हत्ती गडावरती आले होते कसे काय? कारण लहान पिल्ल गडावरती आणले, त्यांचं संगोपन गडावरती केलं. आजही पुढे आपल्याला हत्तीखाना बघायला मिळतो, तिथे त्यांचं पालन पोषण केलं. आता आपण बालेकिल्ल्याच्या परिसराची माहिती घेऊ. होळीचा मैदान, बाजारपेठ या ठिकाणी जाऊ. समोर आपण हा दगड पाहतो. जाणकारांची मत की या दगडामुळे एको साऊंड होत असेल किंवा गडाची टॉप हाईट दगडापर्यंत मापली जात असेल, म्हणून दगड इथे आपण पाहत आहोत. आता इथून पुढे होळीच्या माळावरती जाऊ. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज के हर हर.
कोणाला फोटो काढायचा.